आपण कन्नड तालुक्यातल्या डेबेवाडी, डेबेगाव, तर डेबेगावच्या एका शेतकऱ्यांच्या शेतावर आलो आहे आणि आपण काही थोड्या वेळापूर्वी ज्यांना भेटण्याकरता आलो होतो असे आपले बाळू थोरात त्यांच्या शेतातून आपण इकडे आलो आहे. तर हे आज त्यांची जी स्पेशालिटी आहे ती आहे करटुल्याची. तर करटुल्यामध्ये काय आहे, आपल्याला त्यांनी याच्या अगोदर ती दोन प्रकारचे बीज आणलेले आहे. एक आहे तर जे बेंगलोरचे अर्का, हां, अर्का भारत.
अर्का भारत. अर्का भारत.
अर्का भारत हे जे बेंगलोर युनिव्हर्सिटीने डेव्हलप केलेलं बीज आहे, तर ते जे आहे ते हायब्रिड टाईप आहे. पण याचा आपल्याला जास्त लोकांचा आजकाल कल जो आहे तो आपल्याला जे देशी म्हणतो आपण गावरान पाहिजे, तर गावरानचा आपण एक गावरान प्लॉटवर आलेलो आहे. आणि आता ह्या प्लॉटवरती आपल्याला ह्या प्रत्येक ह्या पिकाबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊ. तर दोघं पितापुत्रांना मी विनंती करतो की आपण जसं जसं दोघांनी जसं जसं याच्याबद्दल जे ज्ञान आहे ते ज्ञान आम्हाला सांगायचं. आता हे सांगा की आपण हा जो हा प्लॉट आहे हा प्लॉट कंट्रोल्याचा आहे, बरोबर आहे?
हो, गावरान करटुले.
तर गावरान कंट्रोल्याचा. आता गावरान आणि हायब्रिड यात वेलावरून कसं ओळखायचं? वेलाला काय ओळख आहे?
याच्यामध्ये जे राहतं सर, गावरान याच्यामध्ये याचे पानं जे आहे एकदम छोटेसे राहणार आणि हे मेल जे फुल आहे हे गावरानचं पिवळसर रंगावर येतील कलर आणि छोट्या साईजमध्ये येणार.
हां. अच्छा.
आणि जे अर्का भारतचं फुल आहे ते सफेदमध्ये एकदम असं मोठ्या आकाराचं येणार.
ओके.
आपलं समजा म्हणायला गेलं तर एक असं बेसरमाचं जे धोत्र्या नाही, बेसरमाचं जे फुल मोठं येतं ना त्या टाईपमध्ये येतं ते एकदम मोठं.
धोत्र्याच्या फुलासारखं. ओके, अरे बापरे, हा, इतकं मोठं आहे, इतके मोठं आहे, बरोबर.
हा, आणि याचवालं जे आहे ना एकदम छोट्या ह्याच्यात. आणि याचवालं कसं राहतं, मेल फिमेल हे प्रत्येक याच्यात पाहिजेनच.
अच्छा.
आपण जर म्हणू याच्यामधले फक्त फिमेलचेच वेल ठेवणार आपण, ते येणार नाही.
हं.
एक 5-6 वेलांच्या नंतर मेलचं येल पाहिजे आपल्याला. म्हणजे हे परागी भवन जे आहे ते एकदम योग्यरित्या होऊन अशी याच्यामध्ये अशी फळधारणा होते याच्यामध्ये.
हां. अच्छा. आता हे सांगा आम्हाला, हे मेल आणि फिमेल हे तुम्ही बी टोचताना हे केलं की आपोआप आले हे?
हा, नाही, ते लक्षात नाही येणार सर.
हां.
आपण ज्यावेळेस लावणार ना त्यावेळेस मेल फिमेल दोन्ही पण जर्मिनेशन होणार आपलं.
हां हां.
तर त्याच्यानंतर आपल्याला एक सव्वा महिन्यानंतर एक फुलकळी येणार.
अच्छा.
तर त्यावेळेस आपल्याला मेल जर असेल तर त्याला नुसतं असं हे पिवळसर रंगाचं फुल येणार वरती.
अच्छा.
म्हणजे याच्यामध्ये आपण धरून घ्यायचं हे मेल आहे आणि जर फिमेल येणार तर त्याला ह्या अशी
मेल आहे कळी येणार.
कळी येणार डायरेक्ट.
अच्छा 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 अच्छा. त्याला हे फुल आलं आणि खाली कळी आली, तर ही फिमेल आली.
हा हा, आणि याला जे येणार ते समजा हे असं फुलंच येणार डायरेक्ट, कळी येणारच नाही.
अच्छा, याला कळी येणारच नाही, याला डायरेक्ट फुल येणार आहे. हा मेल झाला.
म्हणजे आपल्याला ताबडतोब लक्षात येणार हा मेल आहे.
हां
तर मग आपल्याला ज्यावेळेस पाहिजे समजा पुढे, तर मग त्यावेळेस तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आपण.
हां हां
मेल किती ठेवायचे, कोणत्या क्रॉसवर ठेवायचे, कुठं ठेवायचे, कुठं नाही ठेवायचे, ते आपण प्लॉटवर व्हिजिट देऊन त्यावेळेस क्लिअर करणार ते.
हां हां ते बरोबर, त्यावेळेस माहिती पडेल आपल्याला, बरोबर आहे.
कारण आता तुम्हाला सांगितलं बी समजा इथं ठेवा इथं नका ठेवू, ते लक्षात नाही बसणार. त्यावेळेस प्लॉटवर व्हिजिट देऊन आपण ते क्लिअर करणार.
बरोबर. आता हे साधारणतः आपल्याला हे जे आपण हे करतो, याची लागवड करतो, तर लागवडीनंतर किती दिवसांनी आपल्याला फळधारणा चालू होते याची?
एक सव्वा महिन्यामध्ये कोणत्याही वेलाचं जे आपला प्रेड आहे फुलं येण्याचा, फळधारणा धरण्याचा आहे.
सव्वा महिने.
एक सव्वा महिन्यापासून एक कळी यायला सुरुवात होते प्रत्येक वेलाला, कोणताही असा वेल तो. म्हणजे तुमचं गिलकं, कारलं, दोडकं कोणताही वेल असला सव्वा महिन्यापासून तुम्हाला फुलकळी येणार.
फुलकळी येते, बरोबर आहे. आता ही फुलकळी जर आली समजा, तर ही सव्वा महिन्याची समजा आहे समजा आपण, तर हिला आपल्याला जे बाजारात नेण्यायोग्य म्हणजे विकण्यायोग्य जे आहे ते, हा मॅच्युअर्ड आहे, हिला किती दिवस लागतात साधारणतः?
हा, तर मग हो, बरोबर. हा, मॅच्युअर व्हायला एक 4 ते 5 दिवसामध्ये होते.
म्हणजे 1.5 महिन्याच्या आत हे पीक चालू होऊन जातं.
हो, 1.5 महिन्यामध्ये पूर्णपणे चालू होणार आणि जे आपल्याला भरघोस उत्पन्न आहे ते 1.75 महिन्यामध्ये पूर्ण चालू होणार. म्हणजे जे आपल्याला क्वांटिटी पाहिजे उत्पन्नाची ती 1.75 महिन्यामध्ये पूर्ण चालू होणार.
अच्छा. हां हां. तर साधारणतः आपण असं समजू की एक एकरामध्ये आपल्या याचं उत्पन्न कितीपासून चालू, किती भरू शकतं, किती किलो किंवा टन किंवा काय असं क्विंटल?
हा, आपलं जे आहे तर पहिल्या स्टार्टिंगला आपल्याला तो निघणार एक तर 50-60 किलो पहिला तोडा, म्हणजे आपला 1.5-1.75 महिन्यामध्ये 50 ते 60 किलो निघणार एका एकरामध्ये.
हां, एका एकरामध्ये. ओके. हां.
आणि अजून लगेच 6 दिवसामध्ये ते 1.5 क्विंटलवर जाणार.
अच्छा, डायरेक्ट 50-60 किलोवरून डायरेक्ट 1.5 क्विंटल जाणार.
हां, हो, डायरेक्ट 1.5 क्विंटलवर एक 6 ते 7 दिवसामध्ये. जे पहिले फळं आहे ना मॅच्युअर व्हायला कमी राहतात ना स्टार्टिंगला जे आलेले, नंतर जे येणार ना तर ते क्वांटिटीमध्ये येणार आपल्याला.
हां. हो, बरोबर.
तर मग त्याच्यामुळं दुसरा तोडा आपला 1.5 क्विंटलचा होणार आणि त्याच्यानंतर डायरेक्ट 3-3.5 क्विंटल असा अजून 8 दिवसांना तोडा चालला जाणार.
बरं, हे तोडे किती किती दिवसांनी करायचे, किती अंतराने करायचे?
आपल्या एक महिन्यामध्ये 6 तोडे झाले पाहिजे अशा हिशोबाने आपण करायचं आणि ते
म्हणजे प्रत्येक महिन्याला 6 तोडे होणारच, कसे केले तर होणारच तुमची.
होणारच. हा, म्हणजे ते आपण ते गॅप मग किती दिवसात ठेवायचं, आपल्या एक 5 दिवसात ठेवू शकतो आपण, एक 4 दिवसात ठेवू शकतो, अशा हिशोबाने करू शकतो.
अच्छा, म्हणजे साधारणतः आता तुम्ही जसं म्हणले 1.5 क्विंटल झालं एका याच्यामध्ये झालं, तर याच्यानंतर ते वाढत जाते संख्या काही कमी होते, वाढत जाते.
वाढत जाते. हो,
तर साधारण त्याचं किती जास्तीत जास्त किती जाऊ शकतं?
हायेस्ट आपण 4 क्विंटलपर्यंत तोडा घेऊ शकतो एकरी.
एकरी 4 क्विंटल घेऊ शकतो तो.
हो,
साधारणतः किती दिवसानंतर येऊ शकतो? म्हणजे आता जसं सव्वा महिना तुम्ही सांगितलं.
आता आपण समजा पहिला सव्वा महिन्यात घेतला, एक 50-60 किलो निघाला आपल्याला, 1.5 महिन्याच्या नंतर आपल्याला तो 1.5 क्विंटलपर्यंत जाणार आहे.
हं, हं, हं. हां.
पण नंतर जो आहे तो एवढा वेळ नाही घेणार वाढण्यासाठी, कारण वेल मॅच्युअर झालेला राहील, त्याची ग्रोथ झालेली राहील पूर्णपणे, त्यावेळेस 3 क्विंटल 4 क्विंटलचाच तोडा निघणार आपल्याला.
हं. म्हणजे 2 महिन्यात आपल्याला 3 क्विंटल चालूच होणार आहे कमीत कमी.
हो, आणि एक कमीत कमी रेट धरा तुम्ही एक 180 ते 200 रुपये, 200 रुपये कमीत कमी.
हं. 200 रुपये.
जर स्टार्टिंग रेट राहतात याच्यावाले, जर आपल्याला जूनला प्लॉट चालू झालाच एक 15 जूनच्या आसपास 320-340 रुपये किलोपर्यंत रेट राहतात.
बरं.
नाही, किती दिवस जातात सर हे?
ठीक आहे.
हे आपला समजा पावसाळा जर वाढला आपला डिसेंबर जानेवारीपर्यंत जरी पावसाळा चालला तोपर्यंत चालणार. याचं जे बी आहे हे गावरान असल्यामुळे याचं सगळं वरती निसर्गावर अवलंबून आहे.
वरती निसर्गावर अवलंबून. म्हणजे याचं साधारणतः आपण याची लागवड कधी करायची, पीक लावायचं कधी आहे?
हा, आपल्या याची जी लागवड आहे ना तर 15 एप्रिलच्या नंतर आपण लागवड करू शकतो,
15 एप्रिल ते कितीपर्यंत साधारण?
1 जूनपर्यंत.
1 जूनपर्यंत करू शकतो.
आपल्या जूनच्या नंतर पण चालणार लागवड, पण जे आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे ते आपल्याला मिळणार नाही.
म्हणजे आपला मे ते
आणि जो बाजारभाव आहे तो आपल्याला 15 एप्रिलच्या आत लागवड व्हायलाच पाहिजे आपल्याला, मग आपल्याला बाजारभाव चांगल्या क्वालिटीचा मिळेल.
म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये आपला प्रोडक्शन चालू होऊन जातं, आपला माल मार्केटमध्ये जातो, बरोबर ना?
हो हो, मार्केटमध्ये.
तर आता हे साधारणतः आपल्याला समजा मेमध्ये चालू झालं, जुलैमध्ये याचं प्रोडक्शन चालू झालं, तर हे तुमच्या म्हणण्यानुसार जानेवारीपर्यंत, डिसेंबर जानेवारीपर्यंत याचं चालू राहतं, उत्पन्न चालू राहतं, बरोबर?
हो, डिसेंबर जानेवारीपर्यंत.
त्याच्यानंतर मग हा वेल मरून जातो का असंच राहतो?
नाही नाही सर, आपण जर याचे नैसर्गिकरित्या जर आपण त्याची देखभाल केलेली असेल, त्याला शेणखत हे ते जर व्यवस्थित दिलं असेल, 10 वर्षे पण वेल तुम्हाला डबल लावण्याची गरज नाही शेतामध्ये.
म्हणजे आता तुमच्याकडून एक बी आम्ही समजा, असं समजा मी तुमचा गिराईक आहे, मी आज तुमच्याकडून बी 1 किलो बी घेतलं, बरोबर आहे, 1 किलो 2 किलो जे लागतं ते घेतलं, आता हे लावलं मी आणि मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे योग्य त्याची काळजी घेतली तर मला 10 वर्ष त्याच्यात काही गरजच नाही परत.
हो. बी घेऊन गेले. हो. हो.
म्हणजे एकदा बियाण्याचे पैसे टाकले ते मला फक्त उत्पन्न घेत राहायचं प्रत्येक वर्षी.
काहीच गरज नाही. हो.
मला जुलैमध्ये, जून जुलैमध्ये माझं उत्पन्न चालूच होणार, जुलै ऑगस्टमध्ये, बरोबर ना?
हा, तुम्हाला एप्रिलमध्ये समजा जर फोडायचं आहे ना, तर तुम्ही 15 मेच्या नंतर त्याला पाणी चालू करायचं.
प्रत्येक वर्षी. ओके.
तर तुम्हाला एप्रिलपर्यंत ते जर्मिनेशन झालेलं राहील ह्याच कंदांचं उजून.
अच्छा. हां.
मग नंतर अजून 15 एप्रिलच्या नंतर समजा तुम्हाला ऑर्गॅनिक प्लॉट जर आणायचा आहे तर ऑर्गॅनिक कार्बन येते, समजा बॅक्टेरिया येते, मिळतातच.
हां.
तर जो शेड्यूल आहे तो तुम्हाला मी व्हॉट्सअपवर टाकून देईल नंतर.
अच्छा अच्छा. म्हणजे तुमच्याकडे हे सर्व आहे, पूर्णची पूर्ण तुमचा अभ्यास झालेला आहे, बरोबर.
तुम्हाला जे बी हो, पूर्ण अभ्यास झालेला आहे. तुम्हाला कुठेही काही प्रॉब्लेम येऊन द्या, तुमचं लागवडीपासून ते विक्रीपर्यंत पूर्ण त्याचं ते केलेलं आहे आपण सगळं.
हा, तर आम्हाला तेच पाहिजे का तुम्ही जर कधी हे जर कधी पूर्ण जर कधी खात्री घेत असाल तर आम्ही तुमचं पुढचं जे आता तुमचं मार्केटिंगचं काम आम्ही सांभाळू.
हो. हो.
आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त, कारण काय माहिती का आतापर्यंत काय झालंय की हे कंट्रोलाचं आहे ना, व्हिडिओ आले पण शॉर्टमध्ये आले,
हो.
बंद करू.
लोकांना माहिती नाही पडली.